महाराष्ट्रातील सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळींचा इतिहास खूप मोठा आहे. अनेक विचारवंतांनी, समाजसुधारकांनी महाराष्ट्रातील समाजाला प्रबोधनाच्या दिशेने नेले. प्रमुख चळवळी आणि संस्था. मानव धर्म सभा अठराशे चव्वेचाळीस, सुरत येथे दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मंछाराम यांनी या संस्थेची स्थापना केली. परमहंस सभा अठराशे एकोणपन्नास, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी या संस्थेची स्थापना केली. ही एक गुप्त संघटना होती जी जातीभेद आणि मूर्तिपूजेला विरोध करत होती. ज्ञान प्रसारक सभा अठराशे अठ्ठेचाळीस, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी विद्यार्थ्यांसाठी या सभेची स्थापना केली. ब्राह्मो समाज अठराशे पन्नास, केशवचंद्र सेन यांच्या मुंबई भेटीनंतर या समाजाची महाराष्ट्रात स्थापना झाली. विधवा विवाह उत्तेजन मंडळ अठराशे चौपन्न, विष्णुशास्त्री पंडित यांनी विधवा विवाहासाठी हे मंडळ स्थापन केले. पुणे सार्वजनिक सभा अठराशे सत्तर, गणेश वासुदेव जोशी सार्वजनिक काका यांनी ही संस्था स्थापन केली. सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तर, महात्मा ज्योतिराव फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी या समाजाची स्थापना केली. या समाजाचा उद्देश बहुजन समाजाला शिक्षण देणे आणि त्यांच्या हक्कांसाठी संघर्ष करणे हा होता. आर्य समाज अठराशे पंचाहत्तर, स्वामी दयानंद सरस्वती यांनी मुंबई येथे या समाजाची स्थापना केली. भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषद अठराशे सत्त्याऐंशी, महादेव गोविंद रानडे आणि रघुनाथ राव यांनी सामाजिक सुधारणांसाठी ही परिषद स्थापन केली. अनाथ बालिकाश्रम अठराशे शहाण्णव, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यात विधवा महिलांसाठी या आश्रमाची स्थापना केली. डेक्कन एज्युकेशन सोसायटी अठराशे चौऱ्याऐंशी, गोपाळ गणेश आगरकर, बाळ गंगाधर टिळक आणि महादेव गोविंद रानडे यांनी शिक्षण क्षेत्रात काम करण्यासाठी या संस्थेची स्थापना केली. निराश्रित सेवा सदन एकोणीसशे सतरा, पांडुरंग सदाशिव साने यांनी समाजातील निराश्रित व्यक्तींसाठी या संस्थेची स्थापना केली. समता संघ एकोणीसशे चव्वेचाळीस, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जातीय समानतेसाठी या संघाची स्थापना केली.